नमस्कार मंडळी, आज एका महत्त्वपूर्ण घटनेवरती आज आपण चर्चा करणार आहोत. भारतीय जनता पक्ष, ज्या पक्षाचं केंद्रामध्ये सरकार आहे, त्या पक्षाच्या अध्यक्षपदी बिहारमधील एक आमदार नितीन नबीन यांची नियुक्ती झालेली आहे. आणि नितीन नबीन हे कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी काय, भाजप अध्यक्षपदाचं एकूण प्रक्रिया कशी असते आणि त्याचा थोडासा इतिहास आज आपण समजावून घेणार आहोत. तर आता सुरुवात करूया की भारतीय जनता पक्षाचं अध्यक्षपद एकोणीसशे ऐंशी या स्थापना वर्षापासून ते आतापर्यंत अकरा वेगवेगळे व्यक्ती या भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदी होते आणि आता बारावे व्यक्ती म्हणून नितीन नबीन यांची नियुक्ती झाली आहे. यापूर्वीचे अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ जून दोन हजार चोवीस ला संपला. म्हणजे जून दोन हजार चोवीस पासून ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदी कुठल्याही व्यक्तीची निवड झालेली नव्हती, ते पद रिक्त होतं. पण आता नितीन नबीन यांची नियुक्ती झाल्याने त्या पक्षाला पूर्ण वेळ असा अध्यक्ष मिळालेला आहे. तांत्रिकदृष्ट्या जरी म्हणता येणार नाही तरी पूर्ण वेळ असा अध्यक्ष भारतीय जनता पक्षाकडे जून दोन हजार चोवीस पासून ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नव्हता. नितीन नबीन यांच्या नियुक्तीनंतर आता भारतीय जनता पक्षाला एक तरुण व्यक्ती अध्यक्षपदी मिळत आहे. नितीन नबीन यांची माहिती जर घेतली तर त्यांचं वय पंचेचाळीस वर्ष आहे. त्यांचं शिक्षण बारावी पर्यंत झालेलं आहे. विचारधारा आणि संघटनात्मक पकड हे दोन्ही गुण नितीन नबीन यांच्याकडे आहेत. भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचे पार्लमेंटरी बोर्ड ठरवते. त्यांनी जो उमेदवार निवडलाय त्याला एक मताने पाठिंबा मिळतो. पण प्रत्यक्षामध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांची पक्ष संघटनेवरती पकड इतकी मजबूत आहे की यांनी पुढं केलेलं नाव सहसा कोणी नाकारू शकत नाही. म्हणजे नितीन नबीन यांची नियुक्ती ही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या एकमतानेच झाली असं आपण म्हणू शकतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जी भारतीय जनता पक्षाची मातृत्व संस्था आहे, त्या संस्थेचा निवडीवरती नक्कीच प्रभाव असतो. भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदाची निवड का लांबली होती याचं मूळ कारण नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं मत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचं मत हे दोघांचं मत एकच यावं किंवा एकाच व्यक्तीची निवड व्हावी म्हणूनचा हा विलंब झाला होता. संसदेमध्ये एकदा अखिलेश यादव यांनी अमित शहांना प्रश्न केला, जर तुम्ही लवकर आणि कार्यक्षम पद्धतीने निर्णय घेण्यासाठी ओळखले जाता तर मग पक्षाचा अध्यक्ष निवडायला इतका जास्त वेळ का लागतो? उत्तर देताना अमित शहा यांनी सांगितलं की समाजवादी पक्षाचा अध्यक्ष निवड करणं हे इतकं सोपं आहे तितकं सोपं भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष निवडणं नाही, कारण आमच्या पक्षामध्ये अंतर्गत लोकशाही आहे. तुमच्या पक्षामध्ये अध्यक्ष कोण होणार हे सर्वांनाच माहिती असतं, कारण कारण तुमच्या पक्षामध्ये असणारी घराणेशाही ही सर्वांनाच परिचित आहे. भारतीय जनता पक्षासाठी सर्वात अडचणीची गोष्ट झाली होती ते म्हणजे की चार जून दोन हजार चोवीसला जेव्हा लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल लागला आणि भाजपला पूर्ण बहुमत मिळाले नाही, तो तेव्हापासून त्या निकालानंतर आत्तापर्यंतचा इतिहास बघता भाजप या पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये आमूलाग्र बदल झालेले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पकड या पक्षावरती अधिक मजबूत झालेली आहे आणि महत्त्वाचे म्हणजे की नवीन व्यक्तींना संधी, त्यातही तरुण व्यक्तींना संधी याकडे भाजपचा कल दिसतो. भाजपसाठी पुढचं महत्त्वाचं ध्येय हे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका आहेत की ज्यावेळेस त्यांना स्पष्ट बहुमत पुन्हा मिळवायचं आहे. तर नवीन नियुक्त झालेले नितीन नबीन यासाठी कसे प्रयत्न करतात, त्यांची कार्यशैली कशी असणार आहे याबद्दल आपण येणाऱ्या काळामध्येच पाहणार आहोत. धन्यवाद.